आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, नंदिनीला आनंद निवास गेल्याचं खूप दुःख झालेलं असतं आणि म्हणून नंदिनी देवासमोर उभी राहून रडत असते आणि देवाला म्हणत असते, देवा मला माझा आनंद निवास परत हवाय. जीवांना व्यवहार कळत नाही, पण तरीसुद्धा मी डोळे झाकून त्यांच्यावर विश्वास ठेवला. काय करू, कशी बाहेर पडू मी या सगळ्यातून, असं नंदिनी देवाला म्हणत असताना मी सांगू का असं म्हणत तिचा मित्र येतो आणि तिचा तो खूप जुना मित्र असतो. मित्राला बघून नंदिनी खूपच खुश होते. तिचा तो मित्र अर्जुन नंदिनीला म्हणतो, किती वेगळी दिसतीयस, म्हणजे लग्नानंतर उलट अजून खूप सुंदर दिसतीयस. सॉरी, तुझ्या लग्नाची पत्रिका पोहोचली होती पण मुंबई बाहेर लग्न असल्यामुळं मी लग्नाला येऊ शकलो नाही. त्यावर नंदिनी नाराज होते आणि म्हणते, बरं झालं तू आला नाहीस. त्यावर अर्जुन म्हणतो, म्हणजे? मग नंदिनी म्हणते, पत्रिकेवर ज्या मुलाचं नाव होतं त्या मुलासोबत माझं लग्न झालंच नाही. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, म्हणजे? मग काय तुझ्या नशिबात होता त्याच्यासोबत झालं का? त्यावर नंदिनी हसत म्हणते, असेलही, नशिबाच्या रेषा जुळल्या असतील आमच्या, पण विचारांच्या सुद्धा जुळा जुळायला पाहिजेत ना. त्यावर अर्जुन म्हणतो, काय झालं, तो माणूस नाहीच नाहीये का? तेव्हा मग नंदिनी म्हणते, तर खूप चुकीच्या वेळी प्रश्न विचारलायस तू. तेव्हा अर्जुन म्हणतो, जर वेळ चुकीची असेल ना तर माणूस सुद्धा चुकीचा वाटतो, इतर वेळेला तुला कसे वाटतात जन्मेजय देशमुख? त्यावर नंदिनी म्हणते, माणूस म्हणून लाख मोलाचे जीवा, हिशोबात कच्चे आहेत पण कवितेमध्ये पक्के आहेत. त्यांना असं वाटतं की हे जग सुद्धा कवितेप्रमाणे सुंदर आहे. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, आणि अशा कवी मनाच्या माणसावर नाराज आहेस तू? तुला माझ्या प्रेमाबद्दलच्या सगळ्या कन्सेप्ट माहिती आहेत, तू माझी जुनी मैत्रीण आहेस, पण आता मी सुद्धा सुधारलोय. आपल्या आयुष्याचं कोडं सुद्धा अवघड असतं, ते लवकर सुटत नाही. अशा वेळेला आपल्या आयुष्यामध्ये थोडंसं मॅजिक हवं असतं. आपला जर आपल्या माणसावर विश्वास असेल, प्रेम असेल तर लक्षात ठेव, तर मॅजिक काम करतं. आयुष्याचा लाईव्ह शो दुसऱ्यांदा सुरू करण्याचं गोल्डन तिकीट आपल्याला मिळतं. त्यावर नंदिनी म्हणते, तू म्हणतोस ते सगळं खरं आहे, पण आपण लग्न करून ज्याला मनापासून नवरा मानला त्याच्यासोबत सुद्धा घटस्फोटापर्यंत गोष्टी गेलेत. त्यावर अर्जुन म्हणतो, एक मिनिट, माझा सुद्धा मेरीबरोबर डिवोर्स होणार होता. आपण चुकतो, माती खातो, आपण माणसं आहोत, पण देव आपल्याला एक सेकंड चान्स देत असतो आणि या सेकंड चान्समुळेच तर जगामध्ये प्रेम टिकून आहे, लव्ह स्टोरी टिकून आहेत. मी तर माझ्या प्रेमाची गोष्ट सॉर्ट आउट केली आहे आणि आता मला खात्री आहे तू सुद्धा तुझ्या प्रेमाची गोष्ट नक्की सॉर्ट आउट करशील आणि होऊ दे तुझ्या मनासारखं, असं अर्जुन नंदिनीला आशीर्वाद देतो. त्यावर नंदिनी हसत म्हणते, अगदी देवासारखा आशीर्वाद दिलायस. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, हो, मी देवाकडूनच आशीर्वाद घेऊन आलोय.